नमस्कार, शुभ सकाळ. भोजन भ्रमंतीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे आमच्या शिवानी दिदीचं kelvan. त्यासाठी आम्ही आलो आहोत बाहेर kelvan देण्यासाठी तिला. तर छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे आम्ही. इथे सगळे तिचे स्वागत करतो आहोत आम्ही. केळवणासाठी ह्यावेळेस आम्ही थोडासा बाहेर प्लॅन केलेला आहे. तिचं औक्षण केलं आहे आमच्या ताईंनी. आणि असं छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे आम्ही. सगळे एवढे उत्साही आहेत ना. तिला सगळ्यांनी गुलाबाचं फूल देऊन तिचं स्वागत केलेलं आहे. इथे शिवानी दीदीच्या दोघं काकू, आई बसलेले आहेत. आणि आम्ही ह्यावेळेस प्लॅन केला की हॉटेलमध्येच जाऊयात. त्यासाठी इथे सगळे जेवणाला बसलेले होते. छान दोन भाज्या, स्वीट, रोटी, व्हेज बिर्याणी मागवलेली होती आम्ही. इथे आमची चिल्लर पार्टी बसलेली आहे जेवायला. आज स्कूल असल्यामुळे बरेचसे जण स्कूलला गेलेले होते, त्याच्यामुळे लहान मुलं कमी होते आमच्याकडे. हे आमच्या माधवीताई तिला स्वीट खायला घालत होत्या. असे काही कार्यक्रम म्हटले ना तर आम्ही आमचा जो ग्रुप आहे तो खूप उत्साही असतो. सगळ्यांना एवढी उत्सुकता लागलेली आहे तिच्या लग्नाची. तशीच आमची शिवानी दिदी अगदी मिन मनमिळाऊ आहे, सगळ्यांशी अगदी मनमिळून राहते, सगळ्यांची गप्पा गोष्टी करते. असं पण तुम्ही बघतातच बाकीचे ब्लॉग जे आहेत त्याच्यात आमचा ग्रुप किती उत्साही असतो. लवकरच आमच्या शिवानी दिदीचं लग्न आहे. आठच दिवस राहिलेले आहेत.
आमच्या सगळ्यांची सकाळपासून तयारी चालू होती की साड्यांचा कलर डिसाईड करण्याची, की कुठला कलर घालायचा. तर आम्ही आज पिंक कलर ठरवलेला होता की सगळ्यांनी पिंक कलर घालायचा. या पद्धतीने आम्ही छानसं केळवण दिलं तिला छोटंसं. आणि इथे सगळे गप्पा करत जेवण करता आहेत. नंतर आम्ही खूप सारे फोटो सेल्फीज काढल्यात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.